नमस्कार. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर सहकारी साखर कारखान्याच्या यावर्षीच्या दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस साली कारखान्याकडे आलेल्या सभासद, बिगर सभासद या सगळ्यांनी घातलेल्या ऊसाला आपण काय जास्तीत जास्त दर देऊ शकतो ह्याच्यावर चर्चा आज आम्ही केली. कारखान्याचे विद्यमान चेअरमन आणि संस्थापक आदरणीय कल्लाप्पाण्णा आवाडे दादांचं याच्यामध्ये मत आणि मार्गदर्शन घेतलं. आमदार राहुल आवाडे, व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, आमचे सगळे सहकारी संचालक, अधिकारी सगळ्यांनी चर्चा केली आणि आदरणीय दादांनी सूचना केलेल्याप्रमाणे जास्तीत जास्त दर द्या या तत्वाला आम्ही बांधील राहून जास्तीत जास्त दर देण्याच्या संबंधीचा निर्णय घेतोय. आमची यावर्षीची कारखान्याची एफ आर पी तेहतीसशे अठरा रुपये येते. त्याच्यामध्ये दोनशे रुपये अधिकचे आम्ही देऊन पस्तीसशे अठरा रुपये देण्याचा निर्णय आम्ही कारखान्याच्या सगळ्या ऊस उत्पादकांच्यासाठी सभासदांनी घातलेल्या, बिगर सभासदांनी घातलेल्या सगळ्या ऊस उत्पादक सगळ्या शेतकऱ्यांना घातलेल्या ऊसासाठी देणार आहोत. त्यातले चौतीसशे रुपये एक रकमी ताबडतोबीनं आम्ही देणार आहोत. नियमाप्रमाणे पंधरा दिवसामध्ये आम्ही त्यांना ती रक्कम चौतीसशे रुपये देणार आहोत आणि उर्वरित रक्कम कारखाना बंद झाल्यानंतर एक महिन्याच्या आतमध्ये सगळी उपलब्ध करून देणार आहोत. तरी सगळ्या ऊस उत्पादक सभासद, बिगर सभासद या सगळ्यांनी पिकवलेला ऊस कारखान्याला घालून सहकार्य करावे ही विनंती.